न्यायालयाचे आदेश होते आणि त्या देखरेखीखाली सुद्धा आपण उपचार केले. नेमके काय उपचार केले, तुम्ही काय विनंती केलेली होती आणि त्यांची तब्येत कशी आहे?
न्यायालयाच्या आदेश प्राप्त व्हायचे आहेत, पण माहिती अशी मिळालेली आहे की जिल्हा शल्य चिकित्सक जालना यांच्या अधिपत्याखाली त्यांचा उपचार करावा असं सांगितलेलं आहे. तर त्या विनंतीला आमच्या डॉक्टरच्या टीमला मान देऊन माननीय मनोज भाऊ जरांगे पाटील हे उपचार घ्यायला सहमती दिली. त्याच्यामुळे आम्ही सध्याला त्यांना IV fluids चालू केलेले आहेत आणि त्यांचे ब्लड इन्व्हेस्टिगेशन पण साठी ब्लड कलेक्ट करून पाठवलेलं आहे. ब्लड कलेक्शनचे रिपोर्ट आल्याच्या नंतर आम्ही पुढचं लाईन ऑफ ट्रीटमेंट ठरवू. सध्याला तरी आम्ही त्यांना IV fluid चालू केलेले आहेत.
त्यांची कशी तब्येत आहे? म्हणजे काही इन्फेक्शन तर
तब्येत खूप चांगली नाही आहे, पण सध्याला IV fluids देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्यांना सलाईन चालू केलं आहे आम्ही सध्या. नंतर त्यांचे सगळे तपासण्या आल्याच्या नंतर पुढील उपचाराचं हे ठरवू आपण.
काही इंजेक्शन दिलेत का आपण सलाईन वाटा आणि ते कशाचे दिलेले आहेत?
इंजेक्शन सध्याला बी कॉम्प्लेक्सचं दिलेलं आहे, दुसरे आम्ही कोणते देत नाही पॅन 40 ॲसिडिटीसाठी याच्यासाठी. रिपोर्ट आल्याच्या नंतर आम्ही पुढचा उपचार चालू करू.
ब्लड सॅम्पल कुठल्या टेस्टसाठी घेतलेले आहेत आपण?
बरेच तपासण्या आहेत त्याच्यात, लिव्हरसाठी, किडनीसाठी, त्याच्यानंतर रक्तामधले बरेच घटक बघायचे असतात आम्हाला, त्याची तपासणी आम्ही करतोय.
ठीक आहे सर.